ठाणे ग्रामीण भागातील पाणी समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत शिवजल सुराज्य अभियान राबवण्यात येत असून या अभियानाचा शुभारंभ तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटगाव केंद्र साखरोली येथे पाऊस पाणी संकलन कामाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आला. CCT, deep CCT, पाऊस पाणी संकलन, वनराई बंधारे ग्रामपंचायत अंतर्गत खाजगी विधान विहीर पाहणी करून लोकसहभागातून रेन वॉटर हार्वेस्टिंग कामे करण्यात यावी. तसेच गाव शिवार फेरी करून गावातील भूजल पातळी वाढवून गावात पिण्याचे मुबलक पाणी मिळवण्यासाठी वर्षभरात नियोजन करावे असे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यावेळी दिले आहेत. यावेळी लघुपाट बंधारे विभागाचे विभाग प्रमुख दलीप जोकार तसेच ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आटगाव शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुरबाड व शहापूर तालुक्यातील टँकरग्रस्त गावात 85 तर इतर सर्व तालुक्यात 1515 वनराई बंधारे बांधण्यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतले असून आज शहापूर तालुक्यात 110 वनराई बंधारे, जलतारा 7, भातखाचर 13, बांधबंदिस्ती 7 काम करण्यात आलं आहे. कल्याण तालुक्यात 47 वनराई बंधारे, भिवंडी तालुक्यात 21 वनराई बंधारे, मुरबाड तालुक्यात 14 वनराई बंधारे, अंबरनाथ तालुक्यात 11 वनराई बंधारे असे एकूण 203 वनराई बंधारे तयार करण्यात आले. गाव परिसरात पाण्याची साठवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच भूजल पातळी वाढण्यास मदत होण्यासाठी ओढ्यातील वाया जाणारे पाणी अडवून वनराई पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला आहे. सिमेंटच्या किंवा अन्य मोकळ्या गोण्यांमध्ये वाळू भरून बंधारा बांधला असून बहुतेक शेतकऱ्यांच्या शेतालगतच्या परिसरातून ओढा नाला वाहत असल्याने पावसाळा संपल्यानंतर पाण्याचा प्रवाह कमी झाल्यावर ओढ्या नाल्यावर वनराई बंधारे बांधणे शेतकऱ्यांना वरदान आहे. जानेवारी अखेरपर्यंत वनराई बंधारे पूर्ण करण्यासाठी लोकसहभाग, सामाजिक संघटना, शासकीय अधिकारी, कर्मचारी संघटना, जिल्ह्यात काम करणाऱ्या अशासकीय संस्था, ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले आहे. या अभियानासाठी पुनर्भरणाचे उद्दिष्ट आणि पाणी साठवण करण्यासाठी शहापूर व मुरबाड तालुक्यातील टँकरग्रस्त गाव व्यतिरिक्त अंबरनाथ तालुका 100, कल्याण तालुका 100, भिवंडी तालुका 450, मुरबाड तालुका 415, शहापूर तालुका 450 असे एकूण 1515 वनराई बंधारे उद्देशाने काम सुरू करण्यात आले आहे. शिवजल सुराज्य अभियान अंतर्गत राबवण्यात येणारी सर्व कामे नियोजित वेळेत पूर्ण करण्यासाठी श्रमदान पाण्याचे सुयोग्य नियोजन करून गावातील पाणीपातळी वाढवण्यासाठी वनराई पद्धतीचा बंधारा बांधण्यासाठी सामाजिक संघटना, शासकीय अधिकारी, कर्मचारी संघटना, जिल्ह्यात काम करणाऱ्या अशासकीय संस्था तसेच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येत आहे.
Infigo I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.